नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळ हे जनावरांसाठी ढास झाले, त्याच्यामुळं लिंबाचा ढाकळा इथं आता जाळ करीत आहे, कारण जनावरांना आता ढासा हे पावसामुळे जास्त झाले आहेत, त्याच्यामुळं जनावरांची सोय कोट्यामध्ये एकदम व्यवस्थित असल्यानंतर व्यवस्थित जनावरं होते. तर त्याच्यामुळं आता हे आम्ही हे जनावरांसाठी आता जवळ घ्या तिकडे हे जाळ करीत आहे. हे धुपान लिंबाचा ढाळा टाकून मच्छर येत नाही, त्याच्यामुळं मग आता हे कायच काम राहणार नाही आता. की हे बघू शकता तुम्ही आता. आणि याच्यामध्ये लिंबाचा ढाळा टाकल्यानंतर ऑटोमॅटिक जाळ होणार, धुपन निघणार. बघू शकता हे धुपन आता. मच्छर सोय जनावरांची. बरं, आता भात कट करा.